ती पहिल्यांदाच कोण्या दुसऱ्या परक्या माणसाच्या बाहेत पसरलेली होती. नवऱ्याचं सांगणं म्हणून ती तयार झाली होती, पण ज्याला फक्त अवलादीचा इलाज म्हणत सुरुवात झाली तो सतरा दिवसात वासनेच्या आहारी कधी गेला हे तिलाही कळलं नाही. आणि मग एका रात्री तिच्या अंगावर रक्त होतं आणि जवळचा तो मित्र मृतावस्थेत. मित्रांनो, मूल बाळ होत नव्हतं म्हणून स्वतःच्याच बायकोला मित्राबरोबर झोपवलं आणि घडलं भलतंच. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. ठिकाण पुणेजवळचं एक निमशहरी गाव. समीर आणि स्वाती यांच्या लग्नाला आठ वर्ष झाली होती. घर सुसंस्कृत, पैसा होता, पण मूल बाळ नव्हते. शहरातील डॉक्टर, आयुर्वेदिक बाबा, ज्योतिष सगळ्या मार्गांची चाचणी झाली. स्वातीला काही त्रास नव्हता. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की समीरमध्येच काही दोष आहे, पण तो मानायला तयार नव्हता. एका रात्री समीरने एक विचित्र प्रस्ताव मांडला. स्वाती, आपण एक पर्याय आजमावू का? माझा एक विश्वासू मित्र आहे अनिकेत, आणि तो आपली समस्या सोडवायसाठी तयार आहे. एकदा त्याच्यासोबत संबंध ठेवून बघ. आपण कोणालाही सांगायचं नाही. जर गर्भ राहिला तर आपण त्याला आपलं मूल समजून वाढवू. स्वाती हादरली, पण समीरचा अट्टहास आणि अपत्याची तळमळ यापुढे तिचं मन नमलं. तिनं अनिकेतच्या नजरेत वासनांचं तेज पहिल्याच भेटीत ओळखलं होतं. अनिकेतनं पहिल्याच रात्री स्वातीला वेगळ्याच जगात नेलं. ती रात्र फक्त शरीराची नव्हती, ती होती मनाच्या आणि वासनांच्या मर्यादा ओलांडणारी. पुढचे काही आठवडे समीर ऑफिसमध्ये असताना अनिकेत आणि स्वाती एकमेकांमध्ये हरवले. स्वाती आता नवऱ्यावर प्रेम करत नव्हती, ती पूर्णतः अनिकेतच्या मोहजाळात अडकली होती. एका रात्री समीर अचानक लवकर घरी परतला. दरवाजा उघडताच त्याने बघितलं, स्वाती आणि अनिकेत बेडवर होते. राग, अपमान आणि असहायता. समीर डोक्यावरून पाणी गेलेला माणूस बनला. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेतचा मृतदेह गावाच्या बाहेर एका पाण्याच्या टाकीत सापडतो. स्वाती रडत होती, पण तिच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची छटा नव्हती. उलट एक विचित्र शांतता होती. पोलिसांच्या तपासात समीरला अटक होते, पण तो काही कबूल करत नाही. तपास पुढे जातो आणि एक खळबळजनक सत्य समोर येतं. अनिकेत स्वातीला ब्लॅकमेल करत होता. त्याच्याकडे त्यांच्या संबंधाचे व्हिडिओ आणि तो तिला धमकावत सुद्धा होता. तिचं शरीर फक्त समाधान नव्हतं, त्याचं उद्दिष्ट आता पैशापर्यंत पोहोचलेलं होतं. एक दिवस स्वातीनेच त्याला झोपेत असताना गळा दाबून ठार केलं आणि मृतदेह समीरच्या मदतीने टाकून दिला. पण सी सी टी व्ही फुटेजमुळे पोलिसांना सगळं कळलं आणि शेवटी दोघांनाही शिक्षा झाली. समीर शेवटचं वाक्य स्वातीला म्हणाला, शेवटी अपत्याच्या नादात आपण माणुसकीच गमावली..